माझ्या नवऱ्याच्या डोक्यावरती लय कर्ज झालं होतं. चोवीस तास हे टेन्शन मध्ये बसायचं. मग त्यांचं ते दुःख मला बघवत नव्हतं. मग मी काय केलं, माझ्या माहेरच्या लोकांची मदत घेतली आणि त्यांना म्हणलं, तुम्ही काही करा पण एवढा माझ्या नवऱ्याच्या गळ्याचा फास सोडवा. मग माझ्या माहेरच्या लोकांनी मागचा पुढचा न विचार करता ह्यांना जेवढं पाहिजे तेवढं पैसे आणून दिलं. बरं आता झालंय असं, मला कुरु म्हणायची सुराणी नाही. शब्द जरी मी तोंडात नाही काढला ना तरी नवरा मला म्हणतो या, जास्त जर बोलशील तर तुझ्या माहेरच्या लोकांचा रुपया देणार नाही मी. हाय का आता? काय उलट्या खोपडीचा माणूस आहे बाया. आता दमदारा पाच सहा वर्षे गप गिळते आणि पाच सहा वर्षांनी मग मागचा पुढचा सगळा हिशोब चुकता करते.